Hello everyone, Namaste. Me Prajakta Joshi, Platinum Director of WeRmore Solutions Private Limited. आज आपण समीर भावे सरांचा खूप छान असा जबरदस्त आलेला रिझल्टचा फीडबॅक बघणार आहोत. नमस्ते सर.
नमस्कार.
हां, तुमचं वय किती आहे आणि तुम्हाला काय त्रास होत होता ह्याच्या आधी?
माझं वय 58. मला पहिल्यांदा जॉईंट पेन करायचे.
किती दिवसापासून होता हा?
जॉईंट ते जवळजवळ खूप म्हणजे 2-3 वर्षापासून जॉईंट्स हे व्हायला लागले होते, दुखायला लागले होते.
अच्छा, आणि बाकीचे पण ट्रीटमेंट घेतल्या होत्या बाहेरच्या?
नाही, बाकीचे ट्रीटमेंट नाही, पण ते सारखे दुखायचे म्हणूनसाठी काहीतरी घ्यायचं असं ठरवलं होतं, की बा आयुर्वेदिक किंवा काहीतरी घेऊ बा.
अच्छा.
कारण ॲलोपॅथिक ह्याचा ना का साईड इफेक्ट्स नंतर सुरू होतो, त्यापेक्षा ॲलोपॅथिकपेक्षा आयुर्वेदिक बरं बा.
अच्छा.
म्हणूनसाठी मग मी यांचा WeRmore सोल्युशनचं असं ऐकलं होतं, All Total, All In One हे चांगले बा प्रॉडक्ट. म्हणून मग मी ते घेऊन पाहिलं आणि त्याच्यामुळे मला साधारण 1-1.5 महिन्यात चांगलाही मिळाला.
हो. आणि मग आता कंटिन्यू करणार तुम्ही?
आता मी कंटिन्यू ठेवणार आहे.
बरं, आणि याच्यासोबत आपला बिझनेस पण तुम्ही करणार?
हो.
येस, ठीक आहे. Thank you. खूप छान असा फीडबॅक दिलेला आहे सरांनी आणि तुमच्या पण सगळ्या पुढच्या वाटचालींसाठी आपल्या सगळ्या फायटर टीमकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you.